अरे थांब ना.
काय नाही करू राहिले पप्पा, मोबाईल बघ तू फक्त. पाय दाबा त्याचे,
बघ ना ना.
बघून then भाऊ.
अरे केस खाली तू.
वरतून वरतून काढा मग, इथून इथून. हा
एकमेकांचे चिकटले ते.
ती वरतून नाही, याच्या वरतून काढा ही. हा तस झालं झालं झालं. बघू, हे हे रक्त इथं पण इथं लागलंय वाटतं.
थांब. रक्त येते वर लागलेली आहे ती. पुसरा का पुसरा तू?
बघू बाई, खालून कर, असं वर डोकं कर ना. खालून कोच कोच पडली का फाटलंय ते बघायला.
आता काय आता?
मग ती जी क्रीम असती ना,
अरे पण त्या अरे दम काढ, दम काढ ना थोडं. कापूस आणि वैभव, कापूस कुठे?
होय भाऊ कापूस आहे तिथं आणि बेटाडीन आण. जर असली ना तर मग टाके नाही घालायला आणि ते हे करू, तसं ना करू.
थांब दोन मिनिटं, काय करतो काय पण चल. हे केस रे रे.
हो
हम्म, काय नाही, काय नाही.
सुजलंय बर का.
हा ते
झालं बाई, झालं झालं झालं.
दुसरं काय असं राहून त्याला आता कोणाला.
नको ना मोकळं कुठं माती जाईन त्याच्यात अजून.
हा तर हावरा उतरा पण ते आता ती पट्टी बसणार नाही त्याला, ती बसणार नाही त्याला
हा मग दुसऱ्या पट
आता, ही बसणार नाही त्याला आता निघलो एकदा.
मग तुम्हाला मी काय म्हणलं होतं, बरं सगळ्यांना काढू म्हणलं होतं.
तर ते थोडी नाही तर चिकट.
मेडिकल बंद झालं असेल का आता?
हा बंद झालं
नका काय करू अजून त्यात.
से तुम्हारे ऊपर पानी छोड़कर गीला कर दूंगा।
त्याला ते पाणी तिकडे काय पडेल,
तो फिर मैं
हा
असं तिकडे काय पडेल.
स्प्रे से तुम्हारे सारे खिलौनों को गंदा कर दूंगा।
नाही ना, पट्टी डायरेक्ट आपल्या घरात.
अरे ओए पेंसिल के बच्चे, तुम मेरे सारे खिलौने क्यों तोड़ रहे हो?
पट्टी नाही आज चिकट
अच्छा चिंटू, पहले तुम यह बताओ, किसने कहा था सुबह
लय कोपरा भरतो रे.
हा चांगलंच ना.
पार्क में अकेले खेलने जाओ और तुम स्लाइड पर भी खेल आए थे और हम घास पर अकेले
पावणे दहा वाजलेत,
व्हिडिओ काढते का सडकी तू?
खड़े भीग रहे थे। तुम हमारी फिक्र बिल्कुल भी नहीं करते हो। मैं तुम्हारे फुटबॉल पर थूक
पावणे दहा वाजले, मेडिकल उघडं असन, जा ना.
नाही
मैं टॉय प्लेन से तुम्हारे ऊपर पानी छोड़कर।
असं उघडं
अबे जग्गू, तुझे काट डालूंगा।
काय नाही.
ये ले, चल साइड हो जा।
खाली नेलतं का?
चल राजू, अब तेरी बारी है। ये ले,
नुसतं कापूसच आहे का? बॅटरी आण, तेल आण, तसं ना हळूहळू
अब तेरी बारी है। ये ले,
तेल आण ना होय भाऊ,
ये ले। अबे साले, गुस्सा दिलाएगा। ये ले। अबे जग्गू, तुझे काट डालूंगा।
तेल आण, तेल आण.
ये ले, चल साइड हो जा। चल राजू, अब ते...
अरे बाप रे, ये तो वही जंगली मोर है।
चिंकी बेटा, भागो मत। इस संतरे को उस पक्षी के पास फेंक दो और जल्दी से किसी पेड़ पर चढ़ जाते हैं।
अरे दादी, वो देखो, जंगली मोर संतरे के पीछे जा रहा है।
चिंकी बेटा, उस मोर से जितना दूर रहो उतना बेहतर है, क्योंकि उसके पास बड़े बड़े पंजे हैं जिससे वो तुम्हें काट सकता है।
खालचं हे पुसा फक्त. तेल आण लवकर निघन. तेल लावलं का नाही त्याला? का संपन तेल सगळं.
चिंकी, चुपचाप रहो।
कापूस केवढा घेतलाय, जसं कापूस फेकून संपन.
अरे बाप रे मम्मी, अब पापा बाहर।
अरे बाप रे, ये तो वही जंगली मोर है।
अबे जग्गू, तुझे काट।
मैं तुम्हारे
किट्टी, इधर देखो। क्या देख?
मैं तुम्हारे
अबे।
अरे बाप रे।
अरे बाप रे मम्मी, अरे बाप रे मम्मी, अब पापा बाहर कैसे निकलेंगे?
और मुझे बाप रे भैया, पापा तो फिर से
बस, ती पट्टी घ्या आणि थोडीशी वरची पट्टी लावून टाका.
कभी नहीं निकल पाएंगे. अरे मम्मी,
ते डॉक्टर म्हणून राहिलेत.
के अंदर.
रोज एकदा गाडीवरून पडला, दुसऱ्यांदा हात भाजले, आता तिसऱ्यांदा परत कोच पडली.
दर बुधवार, मंगळवार, बुधवार.
हा, पोरग जरा हेच आहे.
बाप रे मम्मी.